तुळ राशीसाठी हा महिना भाग्याची साथ घेऊन आलेला आहे. हा महिना तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. भाग्याचा मजबूत पाठिंबा लाभेल. थांबलेली कामं पूर्ण होतील, परंतु खर्च वाढू शकतो. कमाई सुरू राहील, पण पैशांबाबत तणाव वाटू शकतो. बचत करण्याकडे लक्ष द्या. महिन्याच्या शेवटी अचानक धनलाभ संभवतो. घरात गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण ते दूर होतील आणि नाती अधिक घट्ट होतील. प्रेमसंबंधांमध्ये सुरुवात कठीण, पण शेवट मात्र गोड आहे. वैवाहिक जीवन आनंददायक असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला अडथळे येतील, पण बुद्धीने तुम्ही मार्ग काढाल. पदोन्नतीचे योग आहेत. विदेश बदलीची शक्यता आहे. व्यवसाय वाढीसाठी संधी आहेत. सुरुवात थोडी आव्हानात्मक असणार आहे विद्यार्थ्यांसाठी, पण शेवट मात्र यशस्वीच असणार आहे. विदेश शिक्षणाचे योग बलवान दिसत आहेत. मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. हाडांशी संबंधित त्रास संभवतो. रोगप्रतिकारक शक्ती नक्कीच वाढवा. व्यवसाय, नोकरी किंवा अध्यात्मासाठी प्रवासाचे योग बलवान आहेत. तुमचं शरीर एक शक्ती आहे, पण मन हे दिशादर्शक आहे. या महिन्यात मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा आणि ध्यान, प्रार्थना किंवा मौन यामधून स्वतःशी संवाद साधा. व्यवसायामध्ये वाढवायची संधी मिळेल आणि विदेशी प्रवासही घडेल. प्रत्येक संकट एक झाकलेलं आशीर्वाद असतं, हे लक्षात ठेवा. विश्वास आणि संवाद हीच तुमची ताकद आहे. या महिन्यात जे तुटलेलं वाटेल ते शेवटी अधिक घट्ट आणि प्रेमळ होईल. गैरसमज, तणाव, तुटणं, पण त्यातूनच नात्यांची खरी कसोटी आहे. महिलांना नातेसंबंध आणि आरोग्य या दोन्ही आघाड्यांवर दक्ष राहावं लागणार आहे. हा महिना कधी आनंद तर कधी चिंता असा असेल, पण प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा.